नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण गोल सर्कलची पर्स कशी बनवायची ते पाहणार आहोत. त्यासाठी मी एक प्लेट घेतलेली आहे आणि त्या प्लेट एवढाल्याच मी हे गोल सर्कल कट करून घेतलेले आहे. आता अस्तरसाठी मी चार गोल सर्कल कट करून घेतलेले आहे आणि मग त्यात फॉर्म सीट आणि जे वरचं मेन फॅब्रिक घेतलेले आहे ते कपडा पातळ असल्यामुळे ते मी डब म्हणजे दोन दोन घेतलेले आहेत. हे डबल फोल्डमध्ये मी कट करून घेतलेलं आहे. आपण आता खाली अस्तर अस्तरला एक खून करणार आहोत आणि पूर्ण आपलं गोल सर्कल मोजून घेणार आहोत. आता हे भरत आहे साडे चोवीस, आता आपण घेणार आहेत सत्तावीस इंच. तर ही मी सत्तावीस इंचाची पट्टी तयार करून घेणार आहे. याची रुंदी आहे चार इंच आणि लांबी आहे सत्तावीस ते अठ्ठावीस इंच. आपण जे दोन दोन चार इंच एक्स्ट्राच घ्यायचं, म्हणजे एक्स्ट्राचं नंतर कुल्टिंग केल्याच्यानंतर कट करून घेता येतं. तर आपल्याला खाली अस्तरमध्ये फॉर्म सीट आणि वरून जे मेन फॅब्रिक आपण घेतलेलं आहे, म्हणजे मी इथं ब्लाऊज पीसचाच वापर केलेला आहे. आता आपण हे गोल सर्कलमध्ये एकदम व्यवस्थित आपल्याला इथं शिलाई देऊन घ्यायची आहे. हे बघू शकता मैत्रिणींनो, आपण इथं आता शिलाई देऊन घेतलेली आहे. आता आपल्याला याच्यावर असे क्रॉसमध्ये शिलाई देऊन घ्यायची आहेत. आपल्या शिलाई देऊन झालेली आहेत, पूर्ण शिलाई आपण दिलेली आहेत. दोन्हीही पार दोन्ही पार्ट आपण तयार करून घेतलेले आहेत. आता जे एक्स्ट्राचा कपडा आहे ते एक्स्ट्राचा कपडा आता कट करून घ्यायचं. आता याची लांबी रुंदी पाहूयात. ह्याची लांबी आहे आठ बाय आठ. आता आपण हे फोल्ड करायचं आहे आणि याचा आता मध्य काढून घ्यायचं आहे. तशी खून करून घ्यायची, लाईन ड्रॉ करायची. स्केलनं एकदम व्यवस्थित त्याला आपल्याला दिसेन असं ड्रॉ करून घ्यायचं. तर ते ड्रॉ केलेल्या लाईनपासून वर आपल्याला दीड इंचावर एक खून करून घ्यायची आणि स्केलनं अशी लाईन ड्रॉ करून घ्यायची आणि त्यात आपल्याला इथं कट करून घ्यायचं आहे. तर आपल्याला इथं एक पॉकेट तयार करायचं आहे. त्याच्यासाठी आता मी चेन घेतलेली आहे. ती चेन आता आपला कपडा सरळ ठेवायचा आणि वरून आपल्याला इथं चेन अटॅच करून घ्यायची आहे आणि दुसऱ्या भागाला पण आता सेम त्याच पद्धतीने आपल्याला चेन अटॅच करून घ्यायची आहे.
तर आपण चेन अटॅच करून झालेली आहेत. आता जो आपला चेन अटॅच केलेला कपडा आहे तो आता आपल्याला वरून दाबटीप देऊन घ्यायची आहे. दोन्ही बाजून आता आपण इथं दाबटीप देऊन त्यात रनर अटॅच करून घेतलेला आहे. तर एवढंच आपण दुसरं चार आपण असे सर्कल अस्तरचे कट करून घेतले होते. तर आता याच्यातलं आपल्याला हे पॉकेट बनवण्यासाठी एक सर्कल आपण आता हे पूर्ण सर्कलवर या वरच्या सर्कलवर खालचं सर्कल ठेवून पूर्ण गोल राऊंडमध्ये आपल्याला आता इथं शिलाई देऊन घ्यायची आहे. आपली शिलाई देऊन झालेली आहे. आता आपल्या इथे एक पॉकेट तयार झालेला आहे. बघू शकता मैत्रिणींनो की किती मोठा आपला पॉकेट तयार झालेला आहे. तर आपला दुसरा पार्ट आहे. तर दुसऱ्या पार्टला पण आपल्याला एक मधल्या साईडनं पॉकेट तयार करून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी मी याचं सेंटर काढून घेतलेलं आहे. तर आपल्याला लाईन ड्रॉ करून घ्यायची. आपल्याला दीड इंचासमोर दीड इंचावर खून करून घ्यायची आणि लाईन ड्रॉ करायची आणि जो समोरचा जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो आता आपल्याला इथं कट करून घ्यायचा आणि इथं असा कपडा फोल्ड करून घ्यायचा. आता आपल्याला हा गोल सर्कलमध्ये असा कपडा जे आपण अस्तरचा कपडा घेतलेला आहे तो आता इथं स्टिच करून घ्यायचा आहे. ते आपल्या मधल्या साईडनं पण एक आपल्याला पॉकेट तयार मिळेल. ते आपलं सामान आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी ठेवता येईल. हे बघू शकता मैत्रिणींनो, मधल्या साईडनं पण आपला एक कप्पा तयार झालेला आहे. आता इथं आपण ही चार इंचाची अस्तरपट्टी मधामध्ये इथं माझ्याकडे फॉर्म सीट संपलं होतं म्हणून मी इथं थैलीचा वापर करत आहे आणि वरचं जे मेन फॅब्रिक आहे ते पातळ असल्यामुळे इथं मी डबल घेतलेलं आहे. आता आपल्याला इथं कुल्टिंग करून घ्यायची. पहिल्यांदा मी पलीकडल्या साईडनं एका साईडनं शिलाई मारून घेतलेली आहे. आता मधोमध मारून घेणार आहे आणि शेवटी एक मारून घेणार आहे, म्हणजे तीन जा तीन शिलाई मी मारून घेणार आहे. आता आपण जो पॉकेट तयार केलं होतं बिना चेनचं तिथं आपल्याला त्याचं सेंटर काढून घ्यायचं आणि तिथून दीड इंच वर आपल्याला खून करून घ्यायची आणि आपल्याला त्याचं तिथं लाईन ड्रॉ करून घ्यायची आणि तिथून तितकी आपल्याला वर समोर चेन अटॅच करायची आहे. त्याचं मोजमाप काढून घ्यायचं.
आता इथं नऊ इंच भरली होती, तर मी इथे एक इंच एक्स्ट्रा घेणार आहे, जे आपल्याला दहा इंच घ्यायची आहे. त्याची रुंदी आहे चार इंच आणि आपल्याला इथं आता दहा इंचावर आता इथं सरळ रेषेमध्ये माझा कपडा नव्हता म्हणून मी असं कट करून घ्यायचं, तिथं सरळ करून घ्यायचा अगोदर आपला कपडा. आणि आता इथं दहा इंच आपल्याला कपडा कट करून घ्यायचा आहे. याची रुंदी चार इंच आहे आणि लांबी दहा इंच आपल्याला कट करून घ्यायची. मैत्रिणींनो, माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. आता आपल्याला ही पट्टी डबल फोल्ड करायची आहे आणि त्याचं पण आपल्याला आता इथं सेंटर काढून घ्यायचं आहे. आता स्केलनं लाईन ड्रॉ करायची आणि आपल्याला ही कट करून घ्यायची आहे. तर आपल्याला इथं शिलाई मारून घ्यायच्या आणि वर आता कोण्याही साईडनं तुम्ही आता इथं चेन अटॅच करू शकता. दोन्ही साईडला आपण चेन अटॅच करून घेणार आहोत. चेन अटॅच झालेली आहे. आता वरून आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे. ही पर्स खूप बनवायला सोपी आहे, तुम्ही नक्की एकदा त तयार करून पहा. आता इथं रनर पण मी अटॅच करून घेतलेला आहे. आता आपल्याला इथं एकदम व्यवस्थित पकडून शिलाई मारून घ्यायच्या आहेत दोन्ही साईडनं. आता मी इथे एक दोन अडीच इंचाचा अडीच इंच आणि लांबी पंचावन्न इंच असा मी एक कपडा घेतलेला आहे आणि मधामध्ये एक इंचाची मी स थैलीची पट्टी ठेवलेली आहे आणि मधात परत एक इंच अस्तरची पण पट्टी ठेवलेली आहे. आता आपण इथं बेल्ट तयार करून घेणार आहोत. आता ते हलू नये म्हणून आपण मध्ये एक एक शिलाई मारून घेत आहोत. आता पूर्ण याला शिलाई मारून घेतलेली आहे आणि आपल्याला दोन्ही साईडनं फोल्ड करून आपल्याला इथं आता हे शिलाई मारून घ्यायची आहे. सेम याच पद्धतीने आपण पूर्ण बेल्ट तयार करणार आहोत. आपला बेल्ट तयार झालेला आहे. आता इथं आपल्याला या पद्धतीनं अटॅच करून घ्यायचं आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही इथं अटॅच करू शकता. जिथं आपण चेन लावलेली आहे त्या ठिकाणी म्हणजे मधोमध आपल्याला हा बेल्ट अटॅच करून घ्यायचा आहे. चेनच्या ठिकाणी एकदम फिट्ट करून घ्यायचा तिथं.
आपल्या आता दोन्हीही सेंटरवर बेल्ट लावून झालेले आहेत. आपल्याला परत आता याचं सेंटर काढून घ्यायचं आहे. दोन्ही साईडनं सेंटर काढायचं किंवा अशी लाईनच ड्रॉ मारून घ्यायची. आता आपल्याला एका साईडनं जे आपली पट्टी काढलेली होती चार इंचाची ती आता इथं लावून घ्यायची, जोडून घ्यायची. एका साईडनं जोडून घ्यायची. आपण ही पट्टी एक्स्ट्रा घेतलेली आहे, नंतर आपल्याला ही कट करून घेता येते. जेवढी लागली तेवढी ठेवायची आणि नंतर एक्स्ट्राची कट करायची. आणि चेनच्या भागाकडून आपल्याला अर्धाच इंच सोडायचं आणि हीच पट्टी आपल्याला नंतर एक्स्ट्राची कट करायची जी आपण एक्स्ट्रा ठेवली होती ती. आता हे लक्षात ठेवायचं की मैत्रिणींनो, आता पॉकेटची बाजू ही चेनच्या साईडनंच आली पाहिजे. शिवताना एवढं लक्ष ठेवायचं. आता इथं आपल्याला हे अटॅच करून घ्यायचं आहे. याचं सेंटर आणि त्या खालच्या पॉकेटच्या याचं सेंटर काढून आपण इथं आता हे अटॅच करून घेत आहोत. जे खालच्या गोल सर्कलला पूर्ण आता आता शिलाई मारून घ्यायची आहे आणि बंद मधात व्यवस्थित घालायची.
गोल खालच्या गोल.
आपला बंद मधात न आला पाहिजे याची काळजी घ्यायची. आता इथं बघा मैत्रीण, आता जे इकून राहिलं होतं आपलं अर्ध चेनचं तिकून पण अगोदर शिलाई मारून घ्यायची. अर्धा इंच शिलाईसाठी सोडून द्यायचं, म्हणजे आपल्याला एक्स्ट्राचा कपडा कट करायला सोपं जातं. तर हे अर्धाच इंच शिलाईसाठी सोडून दिलेलं आहे. तर पूर्ण गोल राऊंडमध्ये आपल्याला नंतर शिलाई आपली कंप्लीट करायची आहे. तसे एक्स्ट्रा आता इथं कपडा मी कट करून घेत आहे आणि आता आपल्याला इथं एकूण एकाला दोन्ही जोडून घ्यायचे आहेत. आपण आता हे एकूण एकाला दोन्ही एकदम सरळ लाईनमध्ये जोडून घ्यायचं आणि एक्स्ट्राचा पट्टा पट्टी आहे ते कट करून घ्यायची. एकदम व्यवस्थित येत. आता डबल शिलाई मारून घेऊन इथं कट करून घ्यायचं मैत्रिणींनो. मैत्रिणींनो, माझ्या या चॅनलवर उलनचे पण व्हिडिओ टाकलेले आहेत, ते पण तुम्ही पाहू शकता. त्याच्यामध्ये मी वेगवेगळ्या देवाच्या नावाच्या पट्ट्या, तोरणपट्ट्या, कासव, मोर, गणपती असं भरपूर काही सामान करून दाखवलेलं आहे. ते तुम्ही करू शकता आणि तुम्हाला जे पाहिजे असेल ते तुम्ही ऑर्डर पण करू शकता. तुम्ही कमेंट करा.
हे आपलं चैनचा भाग वरच्या चैनकून आला पाहिजे याची काळजी घ्यायची शिवता वेळेस. आणि आता याचं पण आपल्याला इथं सेंटर काढून घ्यायचं आणि सेंटरला सेंटर जोडून आता पूर्ण गोल राऊंडमध्ये आपल्याला इथं शिलाई मारून घ्यायची. नंतर आपण याला पायपिंग पण करू शकतो मैत्रिणींनो दोन्ही साईडनं, म्हणजे एकदम फिनिशिंग सहित आपली बॅग तयार होते. हे बघू शकता मैत्रिणींनो किती सुंदर आपली बॅग तयार झालेली आहे. हे इथं तुम्ही आपला जो बंद आहे तो कमी रमी करण्यासाठी विकतचं आपल्याला ते भेटतं ते टाक टाकू शकता. बघू शकता किती सुंदर आपले पॉकेट आणि मधात पण दोन पॉकेट म्हणजे एकूण आपले तीन पॉकेट तयार झालेले आहेत. माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much.